हा ग्रीन कलर एवढा सुंदर आहे ना, मस्त वाटेल तुम्ही घातलात. आणि ह्याच्यावर जर ऑक्सिडाइज ज्वेलरी तुम्ही घातली ना, आहा काय क्या बात आहे, मग तुम्ही काय सुंदर कमालीचे दिसाल. वाव, आपण येल्लो टॉप बघितला तर किती छान वाटतं बघू शकतो. येल्लो, रेड, ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर कलर ऑप्शन आहेत. तुम्हाला कलर ऑप्शनची अजिबात कमी नाही आहे इथे. प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्हाला भरपूर सारे कलर ऑप्शन मिळणार आहेत इथे. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी colaba causeway फिरत असताना मला एक छोटंसं स्टॉल दिसलं आणि त्या स्टॉलवर बघितल्यानंतर मलाही आवडलं नाही की तिथे व्हिडिओ करायला पाहिजे असं वाटलं, म्हणून हे कलेक्शन मला तुम्हालाही दाखवायचं होतं, म्हणून हे मी कलेक्शन तुम्हाला आज दाखवणार आहे. सो माझ्या पहिल्या थंबनेलवरनं आणि प्रोमोवरनं तुम्हाला कळालं असेल की आता मी तुम्हाला काय दाखवणार आहे. सो आज ना मला एक मस्त टॉपचं दुकान दिसलेलं आहे आणि ते colaba causewayला आहे. जर तुम्हालाही या स्टॉलला व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला colaba causewayला यायचं आहे आणि colaba causewayला आलात ना की माझ्या लेफ्ट साईडला परिवहन भवन आहे आणि अगदी त्याच्या राईट साईडला गेलाट एम्पोरियम असं एक दुकान आहे आणि त्याच्या अगदी बाहेरच्या साईडला हे छोटंसं स्टॉल आहे. जाऊयात आतमध्ये आणि बघूयात त्यांच्या स्टॉलवर काय काय छान छान व्हरायटीचे टॉप्स आहेत. चला तर आता शाबीर आहेत माझ्यासोबत आणि खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. खूप सुंदर असं कलेक्शन मला आता या एका छोट्याशा स्टॉलवर दिसतंय. तर हा स्टॉल colaba causewayला आहे आणि colaba causewayला तुमच्याकडे खूप छोटंसं स्टॉल आहे आणि छोट्याशा या स्टॉलवर खूप सुंदर व्हरायटीचे छान छान असे ट्रेंडिंग असे कपडे मला दिसतात. वेगळे वेगळे कपडे आहेत, आपण तेच एक्सप्लोर करूयात. काय काय आहे तुमच्या, क्या क्या है आपके पास और क्या प्राइस रेंज स्टार्टिंग है?
मेरे पास स्टार्टिंग है 450 से स्टार्टिंग है.
450 रुपये.
हाँ,
ओके, सो हे काय आहे?
ये शरक है, शरक, हाँ, ये आसामी स्टाइल है.
श्रग. ओके, काय प्राइस म्हणाला? 450. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हे कलर ऑप्शन मिळणार आहेत.
450 कलर,
सो हे असे एवढे सगळे कलर ऑप्शन आहेत. खूप सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडचं, म्हणजे खूप आवडलेलं आहे मला यांच्याकडचं कलेक्शन. आणि कपडा क्वालिटी म्हणाल तर एक नंबर आहे. कपडा क्वालिटी खूप सुंदर आहे, मस्त असं तुम्हाला आता थंडीसाठी, उन्हाळ्यासाठी, थंडीच्या दिवसात सुद्धा दुपारनंतर खूप ऊन असतं, त्याच्यामुळे जर तुम्हाला कॉटनचे कपडे हवे असतील तर कॉटनमध्ये आहेत हे सगळे कपडे, खूप छान आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळे असे कलर ऑप्शन आहेत. हे व्हाईट आहे, ब्ल्यू कलरमध्ये आहे, ग्रीन कलरमध्ये आहे, मल्टी कलर्स आहेत सगळे हे ड्रेसेस. आणि ह्याची किंमत फक्त 450 रुपये आहे.
450 रुपये.
आपण पुढे बघूया. सो हे काय, याला काय म्हणतात?
ये jacket and top,
okay, so आणि हे थोडंसं काहीतरी ना आर्टिस्टिक स्टाईलमध्ये बनवलेलं आहे. या पॅटर्नला ऍक्च्युली काय बोलतात? हा जो कपडा आहे याला काय बोलतात?
ये कपड़ा सपून कपड़ा है, सपून कपड़ा है.
सफून. सफून.
हाँ,
ओके, सफून कपड्यामध्ये बनलेले हे ड्रेसेस आहेत. आणि हा आतमध्ये एक तुम्हाला Crop Top आणि बाहेर तुम्हाला एक श्रग असा आहे. आणि याची काय प्राइस आहे?
ये 650 है, 650.
650 रुपये. ओके, 650 रुपयाला तुम्हाला हे मिळणार आहे. ह्याच्यामधले कलर खूप सुंदर आहे. हा कलर खूप सुंदर आहे आणि हे कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. म्हणजे पोपटी कलर आणि पांढऱ्या रंगाचं जॅकेट, याचबरोबर हा पण कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
पिंक आणि ब्लॅक. आणि ह्याच्यामध्ये दोन मिळणार आहेत का 650ला?
हाँ हाँ, Jacket in top.
Okay. So असे सगळे कलर ऑप्शन आहेत. थोडासा खण आपला मराठमोळा जो खण प्रकार असतो ना, कापड असतं ना, त्या कापडासारखं आहे हे. खणाचा प्रकार असा वाटलं मला आधी. खूप सुंदर 650ला असे आहेत आणि ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे कलर ऑप्शन आहेत, आपण बघू शकतो. हे सगळे त्याचे कलर ऑप्शन आहेत. ह्या पॅन्ट पण आहेत ना, <coughs> आपण बघूयात की हा पॅन्ट पण किती छान आहेत आणि असं मस्त आहे ना, खूप छान कम्फर्टेबल असं मटेरियल आहे.
हाँ, पैंट है।
आणि याच्यामध्ये ना खूप सारे ऑप्शन आहेत तुम्हाला, कलर ऑप्शन. प्रत्येक ड्रेसमध्ये तुम्हाला इथे कलर ऑप्शन खूप मिळणार आहेत. हे सगळे कलर आहेत. एक पिवळा रंगाचा आहे मला दिसतो इथे. हा एक थोडासा ग्रे शेडमध्ये आहे, पोपटी रंग आहे याच्यामध्ये, भरपूर सारे ग्रे कलर आहे. सो खूप सुंदर सुंदर असे कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे दिसत आहेत. तर हे काय आहे? कफ्तान आहे का?
ये कफ्तान है।
ओके. काय कफ्तानची किंमत काय या?
ये 450 का है।
सेम आहे का हा इथे लावलाय?
हाँ, सेम है।
450.
हाँ,
ओके, 450ला आहे यांच्याकडे कफ्तान. सो अच्छा, हा सिंगल टॉप आहे का?
ये सिंगल टॉप है।
हे इथे लावलेत ते आहेत ना हे?
हाँ,
तर शॉर्ट कुर्तीज म्हणजे टॉप जर हवे असतील तुम्हाला तर त्यामध्ये सुद्धा भरपूर सारे ऑप्शन आहेत. आणि एवढ्यासा ब्लॅक जीन्सवर तुम्हाला एवढं छान वाटेल ना की वाव, काय सुंदर कमालीचं तुम्हाला दिसेल. हे बघू शकतो की खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यामध्ये कोणते कोणते कलर ऑप्शन आहेत जरा मला दाखवा.
कलर ये ब्लू है।
काय प्राइस आहे याची?
ये 350 का है।
350 रुपये. हा किती सुंदर आहे ग्रीन कलर, वा, बघू शकतो.
कलर देखो,
हे असे वेगळे वेगळे कलर ऑप्शन तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहेत. सो पिंक कलर आहे याच्यामध्ये, पिंक कलर सुद्धा खूप सुंदर आहे. हा पिंक कलर बघा तुम्ही, किती सुंदर असा पिंक कलर आहे. असे खूप सुंदर सुंदर कलर ऑप्शन तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळतील.
और ऐसा नॉट में भी है।
सो हा, आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्लॅक कलर पण खूप छान वाटतं. ब्लॅक, मरून असे कलर सुद्धा खूप छान वाटतात. 350 रुपयात तुम्हाला हे टॉप मिळतात. ठेवून द्या. खूप सुंदर असं त्यांच्याकडे कलेक्शन आहे आणि खूप सुंदर असे वाटणारे टॉप्स आहेत. आपण बघितलं. हे कितीला आहेत?
ये 250 का है।
250 रुपये.
हाँ,
वाव, आपण येल्लो टॉप बघितला तर किती छान वाटतं बघू शकतो. येल्लो, रेड, ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर कलर ऑप्शन आहेत. तुम्हाला कलर ऑप्शनची अजिबात कमी नाही आहे इथे. प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्हाला भरपूर सारे कलर ऑप्शन मिळणार आहेत इथे. सो हे पण बघितलं तर मरून कलर आणि हा ग्रे शेडमध्ये आहे, हा पोपटी कलर आहे. पिस्ता कलरमध्ये जर तुम्हाला हवं असेल तर पिस्ता कलरमध्ये सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. सो स्काय ब्लू शेडमध्ये हवं असेल तर खूप सारे ऑप्शन आहे, म्हणजे भरपूर सारे ऑप्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतात. सो colaba causeway हे यासाठीच ओळखलं जातं की भरपूर लोक इथे shopping करण्यासाठी येतात. महाराष्ट्रातलीच नाही तर देशभरातली, आणि देशभरातली नाही तर विदेशातली सुद्धा मंडळी इकडे shopping करायला येत असतात.
सो यासाठी हे फेमस आहे इकडचं. इथे तुम्हाला प्रत्येक कल्चरचे कपडे मिळतात, त्याच्यामुळे तुम्ही नक्की इथे या आणि ट्राय करा इकडचं मार्केट. सो हा एक नॉटवाला दाखवा, ह्याची काय प्राइस रेंज आहे?
250 का।
250. वाव, हा 250 रुपयाला आपण बघू शकतो. आणि कपडा तुम्ही बघा किती कमालीचा सॉफ्ट आणि मस्त मटेरियल आहे. अंगाला तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही. खूप छान आहे. खूप सुंदर सुंदर कलर ऑप्शन आहे त्यांच्याकडे आणि प्रत्येक कपड्यामध्ये कलर ऑप्शन त्यांच्याकडे भरपूर सारे मिळणार आहेत तुम्हाला. 250 रुपयात तुम्हाला अजून काय मिळणार आहे? खूप छान आहे. आपण हे खूप बघितलं तर आपल्याला मला सगळ्यात आवडलेलं होतं तो म्हणजे हा ड्रेस. आणि हा ड्रेस खूप सुंदर आहे. हा वन पीस आहे ना?
हाँ, वन पीस।
काय प्राइस आहे याची?
450 का है।
450 रुपये फक्त. सो हा 450 आहे. तुम्हाला असे वन पीसेस हवे असतील तर वन पीसेस सुद्धा आहेत. मी अंगाला एक लावून दाखवते तुम्हाला. सो असे वन पीसेस त्यांच्याकडे आहेत. हा ग्रीन कलर एवढा सुंदर आहे ना, मस्त वाटेल तुम्ही घातलात. आणि ह्याच्यावर जर ऑक्सिडाइज ज्वेलरी तुम्ही घातली ना, आहा काय क्या बात आहे, मग तुम्ही काय सुंदर कमालीचे दिसाल. सो बरं, खूप जास्त कलर ऑप्शन आहेत यांच्याकडे, सगळे त्यामध्ये कलर ऑप्शन आहेत. आणि हे काय आहे? सेम आहे का?
सेम है सब।
ओके. सो असं सगळं कलेक्शन त्यांच्याकडे अवेलेबल आहे आणि स्वस्त मस्त दुकान आहे. छोटासा स्टॉल आहे आणि या छोट्याशा स्टॉलवर खूप सुंदर सुंदर व्हरायटीचे हे ड्रेसेस आणि टॉप्स ते घेऊन विकतात. सो नक्की इथे या आणि व्हिजिट करा आणि खूप सारी shopping यांच्याकडनं करा. जास्त महागडं नाही, खूप स्वस्त, खिशाला परवडणारे हे दुकान आहे. सो नक्की या, व्हिजिट करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.